तर pune जिल्ह्यातील shirur हवेली मतदारसंघ हा उपमुख्यमंत्री Ajit Pawar लढणार असून सध्या जोरदार चर्चा आहे. इथले विद्यमान आमदार अशोक पवार हे शरद पवार गटाचे सक्रिय आमदार आहेत. इथल्या आजूबाजूच्या तालुक्यांमधील आमदार हे Ajit Pawar गटात गेले तरी अशोक पवार मात्र शरद पवार गटात ठाम आहेत. आता खुद्द उपमुख्यमंत्री Ajit Pawar हेच त्यांच्यासमोर उभे राहणार अशी चर्चा सुरू झाल्यामुळे राज्याच्या पटलावरती या मतदारसंघाविषयी चर्चा सुरू झाली आहे. इथल्या शरद पवार गट आणि Ajit Pawar गटातील कार्यकर्त्यांमध्ये या संदर्भात नेमकी काय मतं आहेत हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
आज महिलांमध्येच एक उत्साहाचं वातावरण आहे, कारण दादांनी जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दिली आहे, अतिशय ज्या माझ्या ग्रामीण भागातल्या महिला रोजानी दुसऱ्याच्या बांधावर कामाला जाणाऱ्या होत्या किंवा इतर काम करणाऱ्या होत्या, त्यांना खूप फायदा या योजनेतनं झालेला आहे. हा एक आमच्यासाठी प्लस पॉईंट आहे. आणि दादा आज राज्याचे उपमुख्यमंत्री, जर एवढा मोठा नेता माझ्या तालुक्याला एक आज आपल्याला उमेदवार म्हणून लाभणार आहेत, पुढे आमदार म्हणून दादा लाभणार आहेत, खरंच आमचं भाग्य आहे.
shirur तालुका हा पवार साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि निश्चित जे महिलांना 50% आरक्षण मिळाले ते पवार साहेबांमुळेच मिळालं आहे आणि अर्थात जे पवार साहेब उमेदवार देतील तेच shirur तालुक्यात निवडून.